मी संगीता प्रकाश कुसे राहणार भोकरदन श्री नगर न्यू हायस्कूल परिसर इथे मिरची मार्केट हलवण्याबाबत आम्ही निवेदन देण्यासाठी आलेलो महिला वगैरे आणि जेंट्स आमच्या सोबत आहे आम्हाला खूप त्रास होतोय आणि वारंवार आम्ही आजारी पडून सुद्धा आम्हाला लहान मुलांना त्रास होतोय खोकल्याचा सर्दीचा ढास बसल्यासारखी होते आणि आम्हाला पहिली गोष्ट तर मिरची मार्केटमध्ये ड्रायव्हर लोक दादागिरी करतात महिला एकटी येऊ शकत नाही पायी आणि टू व्हीलर वर सुद्धा आम्हाला रस्ता देत नाही आणि दादागिरी करतात सांगतात की बा तुमच्या काय बापाचा रस्ता आहे का तुमचा तुम्ही रस्ता विकत घेतला का अशी दादागिरी करून सुद्धा ते आम्हाला ऐकत नाहीये आम्हाला धाक दाख दाखवतात आणि मेन गोष्ट म्हणजे ते तिथे बसून दारू सुद्धा पितात आणि बाथरूमला गाडीच्या बाजूला जाऊन उभे राहतात आणि आम्ही महिलांनी बाहेर सुद्धा निघणं आमचं टाळतोय कारण आम्ही वाजल्यापासून ते नऊ वाजेपर्यंत आम्ही बाहेर येऊ शकत नाही आम्हाला खूप त्रास होतोय आम्ही वारंवार यांना निवेदन आहे आणि आता हे निवेदन पोलीस स्टेशनला एक नगरपालिकेला आम्ही निवेदन दिलेलं आहे यांनी तात्काळ आमची तक्रारीचे नोंद घेऊन आम्हाला काहीतरी न्याय द्यावा कारण आम्ही सतत तीन वर्षापासून चक्रा मारतोय पण आमच्या याला मान्यता अजून दिलेली नाहीये काय नाही आम्ही आता दोन दिवसाची सोमवारी आम्ही क्रूर आंदोलन आम्ही आहे उद्या जर काय भविष्यात काही झालं हाना किंवा काही झाली फोडा तोडी याच शासन जिम्मेदार राहणार आम्ही जिम्मेदार राहणार ना ना आम नाही आमच्यावर कोणतीही कम्प्लेट करू देणार नाही बोला ना, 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 ना। ारीला होणारा त्रास मिरची मार्केट मुळे जास्तीत जास्त लहान मुलांना व वयोवृद्ध स्त्रिया असतील वयोवृद्ध लोक असतील आणि विद्यार्थी न्यू हायस्कूलच्या मार्गावरतीच हे मिरची मार्केट आहे बरं मिरची मार्केट आहे तर ठीक आहे त्यांनी त्यांच्या पद्धतीनं ते चालू हवं पण हे मध्येच रस्त्याच्या मध्ये मिरच्या सांडलेल्या असतात तर त्याच्या स्वच्छते स्वच्छता पण केली जात नाही पर्याय ना हे मिरची हिरव्या मिरची बारीक झाल्याच्या नंतर पूड तयार होते आणि या ज्या गाड्या आहेत वाहन तर हे खूप स्पीडने नेतात यामुळं आपल्या विद्यार्थ्यांना पण त्रास होतो आणि ट्रॅफिक पर्यायनं जाम होते तर हे तात्काळ थांबलं पाहिजे आणि यांना एखादा पर्यायी रस्ता किंवा मग हे मार्केटच हल्लं पाहिजे दुसरीकडे हल्लं पाहिजे बस एवढंच सांगेल